नमस्कार, मी दिनकर शिंदे, आपण पाहताय डीएस न्यूज. तुमचं मत माझं मत मध्ये आपलं स्वागत. मित्रांनो, सुरुवातीलाच एक विनंती करतो की डीएस न्यूज सत्य माहिती रोखठोक आणि परखडपणे तुमच्यापर्यंत घेऊन येते. व्हिडिओ आणि माहिती जर तुम्हाला आवडत असेल तर आपल्या जास्तीत जास्त मित्रांना शेअर करा आणि समाज प्रबोधनाच्या कार्यामध्ये डीएस न्यूजला आपलं सहकार्य द्या, ही विनंती आहे. मित्रांनो, महत्त्वाचा विषय असा आहे की जरांगे पाटलांच्या म्हणण्यानुसार आणि मराठा आंदोलकांच्या आंदोलनानंतर राज्य सरकारनं GR काढलेला आहे आणि मराठा समाजाला कुणबीच्या नोंदी शोधून ओबीसी प्रवर्गाचं आरक्षण दिलं जाईल या संदर्भातल्या अनेक महत्त्वाच्या घडामोडी या GR मध्ये आहेत. हैदराबाद गॅझेट लागू करण्यासंदर्भात सुद्धा या GR मध्ये महत्त्वाची टिप्पणी आहे. दुसरा भाग असा आहे की मराठा समाजाला कुणबी, मराठा कुणबी आणि कुणबी मराठा या संदर्भातले प्रमाणपत्र किंवा जातीचे नोंद शोधून प्रमाणपत्र देण्याच्या संदर्भात हा GR आहे. या GR मध्ये सुरुवातीला पात्र असा शब्द घालण्यात आला होता आणि जरांगे पाटील यांनी या शब्दाला आक्षेप घेत पात्र शब्द या ठिकाणी वगळण्यात यावा असं सांगितलं होतं आणि त्यानंतर तातडीनं अर्ध्या तासात राज्य सरकारचे मंत्रिमंडळाची उपसमितीचे अध्यक्ष Radhakrushna Vikhe Patil आणि त्यांच्या समितीनं तो GR बदलला, नव्हे तर त्या ठिकाणातला पात्र हा शब्द काढला आणि तो GR जरांगे पाटलांच्या हाती दिला. यानंतर जरांगे पाटलांनी तात्काळ रात्री नऊ पर्यंत मुंबई आम्ही खाली करू, संपूर्ण मराठा समाज वापस आपल्या गावी जाईल असं स्पष्टपणे सांगितलं होतं आणि घडलंही तसंच. पण यानंतर ज्या घडामोडी झाल्या यामध्ये अनेकांनी सांगितलं की जरांगे पाटलांना फसवले गेले. जरांगे पाटलांच्या हातामध्ये जो GR दिला त्यामध्ये मराठा समाजाला ओबीसीचं आरक्षण मिळणार नाही, त्यांच्या तोंडाला पानं फुसल्या गेली आहेत आणि पुन्हा एकदा जरांगे पाटील आणि मराठा समाजाची राज्य सरकारनं फसवणूक केली आहे. अशा पद्धतीचे अनेक अभ्यासक म्हणून घेणारे असतील किंवा सामाजिक कार्यकर्ते असतील किंवा जातीनिहाय अभ्यास करणारी काही मंडळी असेल यांनी सांगितलं. परंतु मी सातत्यानं डीएस न्यूजच्या माध्यमातून सांगतो की जो GR राज्य सरकारनं जरांगे पाटलांना दिलेला आहे आणि जरांगे पाटलांना तो आपल्या म्हणण्याप्रमाणे तो कायद्यानं बनवून घेतलेला आहे, त्याच्यामध्ये दम आहे, ताकद आहे आणि मराठा समाजाला ओबीसीचं आरक्षण मिळालंय असं आपण सांगत होतो. अनेक अभ्यासकांनी सुद्धा असंच सांगितलं की जरांगे पाटलांचा निर्णय योग्य ठरला, या GR मध्ये दम आहे. मित्रांनो, काही ओबीसीचे नेते सांगत होते की जरांगे पाटलांच्या या GR मध्ये काहीही दम नाही आणि काहीही घडामोड घडणार नाही. पण हा GR खरंच मराठा समाजाला कुणबीचं आरक्षण देऊ शकतो का किंवा ओबीसीचं आरक्षण देऊ शकतो का, या संदर्भात प्रश्न ज्यावेळेस घडतात त्यावेळेस दोन गोष्टी महत्वाच्या होत्या, मी यापूर्वी सुद्धा सांगितलं. यामध्ये महत्वाची भूमिका होती ती म्हणजे जरांगे पाटलांची आणि त्यानंतर छगनराव भुजबळ आणि लक्ष्मण हाके यांची. याचं कारण असं आहे की जरांगे पाटील हे मराठा समाजाच्या या आंदोलन आरक्षणाच्या संदर्भात लढा देत आहेत म्हणून त्यांची भूमिका महत्वाची. छगनराव भुजबळ हे ओबीसी नेते आहेत पण ते राज्य सरकारमध्ये मंत्रिमंडळात आहेत, म्हणजे सरकारची भूमिका काय आहे ही त्यांच्या माध्यमातून स्पष्ट होते. आणि तिसरे लक्ष्मण हाके जे की ओबीसी समाजाच्या आरक्षणाला धक्का लागू नये यासाठी आंदोलन करतायत, मग या तिघांच्या भूमिका महत्वाच्या होत्या. आता घडतंय काय, जरांगे पाटीलांनी आनंदोत्सव साजरा केला, ते ठामपणे सांगतायत की या जी आर मध्ये दम आहे. मराठवाडा, सातारा हे जर दोन्ही गॅजेट लागले म्हणजे हैदराबाद आणि सातारा, तर पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाडा पूर्ण ओबीसी प्रवर्गात जातोय, आरक्षण मिळतंय, त्यामुळे आपल्याला आता अडचण नाहीये. यासोबत कोल्हापूरचं गॅजेट असेल किंवा बॉम्बे गॅजेट असेल याचा सुद्धा संदर्भ आहे आणि तोही लागू झाला तर संपूर्ण महाराष्ट्र हा ओबीसी प्रवर्गात जातोय. म्हणजेच सरसकट मराठा हा जो काही शब्द जरी वगळला असला जी आर मधून तरी सुद्धा सरसकट मराठा ओबीसी प्रवर्गात जातोय, हे जरांगे पाटलांचं ठाम मत आहे. प्रश्न आहे की छगनराव भुजबळ आणि लक्ष्मण हाकेंची भूमिका काय, तर छगनराव भुजबळ यांनी आता सांगायला सुरुवात केली आहे, स्पष्टपणे सांगायला सुरुवात केली आहे आणि वेगवेगळ्या आघाड्यांवर ते ह्या जी आरचा विरोध करतायत. छगनराव भुजबळ यांनी पत्रकार परिषद घेतली आणि त्यांनी स्पष्टपणे सांगितलं, जी आरच त्यांनी वाचून दाखवला आणि यामध्ये त्यांनी सांगितलं की हा GR तात्काळ बदला किंवा रद्द करा, हे गरजेचं आहे. बदला किंवा रद्द करा म्हणजे काय की याच्यामध्ये काही शब्द आहेत ते बदलून टाका, नसता हा GR रद्द करा, इथपर्यंत ते ठाम आहे. कारण या जी आर मुळे संपूर्ण मराठा समाज ओबीसी प्रवर्गात येतोय. राज्यातल्या मराठांचा ओबीसी प्रवर्गात झालेला समावेश हा GR ठरवतोय, हे छगनराव भुजबळ यांनी आता स्पष्टपणे सांगितलंय. आणि या संदर्भात आम्ही रस्त्यावरही उतरू आणि वेळ प्रसंगी न्यायालयीन लढाई सुद्धा लढू असं छगनराव भुजबळ यांनी सांगितलंय. आता लक्षात घ्या, छगनराव भुजबळ हे मंत्री आहेत, ते राज्य सरकारमध्ये आहेत, म्हणजेच ते राज्य सरकार आहे. त्यांच्याच राज्य सरकारनं म्हणजेच मुख्यमंत्री Devendra Fadanvis यांच्या नेतृत्वाखालच्या उपसमितीनं हा GR काढलेला आहे. म्हणजे राज्य सरकारच्या निर्णयाविरोधात राज्य सरकारमधलाच मंत्री हा न्यायालयात जाणार आहे, कोर्टात जाणार आहे आणि हा अध्यादेश म्हणजेच हा निर्णय रद्द करा अशी मागणी करणार आहे. आता हे कुणालाही पटणार नाही. लोकशाहीमध्ये एखाद्या सरकारमधला मंत्री सरकारच्या निर्णयाविरोधात कोर्टात जातो, याला विचार करायचा की सरकारच्या विरोधात जर तो जात असेल तर सरकार विरोधी बंड पुकारल्यामुळं तो मंत्रिमंडळातून बाहेर काढला गेला पाहिजे, हे सरळ सरळ धोरण आहे. परंतु Devendra Fadanvis हे चुप्पी साधून आहेत, ते काही बोलत नाहीयेत, कारण त्यांनाही लक्षात येत नाही की मराठ्यांना आपण आरक्षण दिलं म्हणावं तर ओबीसी नाराज होतोय आणि ओबीसीच्या आरक्षणाला कुठेही धक्का न लागता मराठ्यांना आम्ही काहीच दिलं नाही असं म्हणावं तर मराठा समाज पुन्हा अंगावर येतोय. त्यामुळे Devendra Fadanvis हे शांत आहेत. Radhakrushna Vikhe Patil मात्र स्पष्टपणे सांगतायत की छगनराव भुजबळ यांनी केलेली मागणी ही काहीही गरजेची नाही, कुठलाही अध्यादेश किंवा GR रद्द करण्याची आवश्यकता नाही किंवा बदलही करण्याची आवश्यकता नाही, परंतु आम्ही त्यांच्याशी चर्चा करू. मित्रांनो, दुसरीकडे एक आहे की लक्ष्मणराव हाके हे रस्त्यावर उतरून आंदोलन करतायत, सभा घेतायत आणि या जी आरच्या जरांगे पाटलांच्या विरोधात बोलतायत, राज्य सरकारनं चुकीचा निर्णय घेतला असंही सांगतायत आणि माध्यमांना त्यांनी सांगितले तीन शब्द की मराठा समाजाच्या कुणबीच्या नोंदी शोधत असताना त्या गावातील कुळातील आणि नातेसंबंधातील कोणी कुणबी असेल त्याला प्रमाणपत्र मिळालं असेल तर त्याच्या शपथपत्रावर इतर मराठा बांधवांना कुणबीचं प्रमाणपत्र मिळू शकतं, ते ओबीसी प्रवर्गात जातात. आणि हे जे तीन शब्द आहेत, गावातील, कुळातील आणि नातेसंबंधातील, हे सरसकट याचा बाप आहे असं लक्ष्मणराव हाके हे माध्यमांच्या समोर सांगतायत. म्हणजे तुमच्या लक्षात आलं असेल की या जी आर मध्ये काय ताकद आहे. कारण छगनराव भुजबळ हे आता मंत्रिमंडळामध्ये सुद्धा विरोध करायला आणि सरकारला विरोध करायला पुढे आलेले आहेत. जी आर किती प्रभावी आहे आणि याच्यामुळे समाजाचं किती नुकसान होईल आणि ओबीसी प्रवर्गात संपूर्ण महाराष्ट्रातला मराठा जातोय हे त्यांनी ऍक्सेप्ट केले, मान्य केलंय. आणि लक्ष्मण हाके हे तर सांगतायत की हे तीन शब्द सरसकट या शब्दाचा बाप आहे. म्हणजे जरांगे पाटलांनी बुद्धी लावून संयमानं, शांततेनं आणि आंदोलनाचा पवित्रा घेत हा GR काढलाय आणि महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गात येण्यासाठी रस्ता पूर्ण मोकळा केलाय. आणि या दोन घडामोडी महत्वाच्या आहेत की समाजामध्ये संभ्रम निर्माण झाला होता. ओबीसी समाजाला वाटत होतं की या जी आरचं नेमकं काय चाललंय आणि मराठा समाज जो आहे की त्यांनाही असं वाटत होतं की आपण खरंच ओबीसी प्रवर्गात आलोय का. हा जो दोन समाजामध्ये संभ्रम निर्माण झालेला होता आणि काही अभ्यासू म्हणून घेणारी मंडळी हेही संभ्रम निर्माण करत होते. अर्थात ओबीसी आणि मराठा या दोन्ही समाजाचा संभ्रम हा छगनराव भुजबळ आणि लक्ष्मण हाके या दोघांनीही दूर केलाय हे आता या ठिकाणी स्पष्ट झालंय. आणि डीएस न्यूजच्या माध्यमातून मी जे सांगत होतो की हा GR अत्यंत प्रभावी आहे, मराठा समाजाला संपूर्ण आरक्षण देणारा आहे, आता ते सुद्धा या ठिकाणी सत्य होतंय. त्यावर सुद्धा शिक्का मोर्तब या ओबीसीच्या नेत्यांकडून सुद्धा झालंय आणि मराठा समाजाच्या नेत्यांकडून सुद्धा झालंय आणि राज्य सरकारकडून सुद्धा झालंय. कारण उपसमितीनं म्हणजेच Radhakrushna Vikhe Patil यांच्या नेतृत्वाखालच्या समितीनं मराठवाड्यातल्या हैदराबाद गॅजेटच्या आधारावर कुणबीच्या नोंदी शोधण्याचा कार्यक्रम त्यांनी दिलेला आहे, आदेश त्यांनी काढलेला आहे. कारण जरांगे पाटलांनी सांगितलं होतं की सतरा सप्टेंबर हा मराठवाडा मुक्ती संग्राम दिन आहे, तत्पूर्वी हैदराबाद गॅजेटचा जो काही आपण निर्णय घेतला आणि GR काढलेला आहे त्यानुसार कारवाईला सुरुवात करा आणि सतरा सप्टेंबर पर्यंत या कारवाईवर एखादं तरी मराठा समाजाला कुणबीचं प्रमाणपत्र देऊन ओबीसीचं आरक्षणात त्याला घ्या. म्हणजे आम्हाला दसरा मेळावा जो होणार आहे त्या दसरा मेळाव्यामध्ये राज्य सरकारचं कौतुक करता येईल आणि आमच्या संदर्भात काय चांगले निर्णय घेतलेत हे सांगता येईल. आणि जर तुम्ही छगन भुजबळ यांचं ऐकून जर काही निर्णय बदलणार असाल तर छगन भुजबळ हा काही सरकारचा बाप नाहीये या शब्दात ते बोलले. कारण त्यांनाच विचारायला पाहिजे आणि त्यांना विचारातून निर्णय घ्यायला पाहिजे याची काहीही गरज नाहीये. कारण छगनराव भुजबळांना विचारलं होतं की तुम्हाला विचारात घेऊन हा GR काढलाय का, तर छगन भुजबळ यांनी सांगितलं की नाही नाही नाही, मला कुठेही माहित नाही, मला विचारात घेतलं नाही. पण छगनराव भुजबळ हे उघडे पडले, ते खोटं बोलतायत, स्पष्टपणे खोटं बोलतायत. हे स्पष्ट का झालं? याच मंत्रिमंडळातले उपमुख्यमंत्री असलेले एकनाथराव शिंदे यांनी पत्रकार परिषद घेऊन सांगितलं की हा GR काढताना छगनराव भुजबळ यांना विश्वासात घेतलं होतं.
तेही या बैठकीला होते, ज्या बैठकीमध्ये मुख्यमंत्री Devendra Fadanvis, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि उपमुख्यमंत्री म्हणून मी eknath Shinde हे आम्ही बैठकीला होतो. काही मंत्री होते आणि यावेळी छगन भुजबळ हे सुद्धा उपस्थित होते. त्यांना या जी आरच्या संदर्भात आम्ही माहिती दिली होती. आता ते नाही म्हणतात हा विषय वेगळा, परंतु छगनराव भुजबळांना या ठिकाणी उघडं पाडण्याचा आणि जे काही खोटं बोलले ते खोटं ठरवण्याचं एकनाथराव शिंदे यांच्या या बोलण्यानं स्पष्ट होत आहे. आणि इथूनच एक प्रश्न निर्माण होतोय की छगनराव भुजबळ म्हणतात की मला विचारात न घेता काढलाय तो बदला. जरांगे पाटील म्हणतात तुम्ही काही सरकारचे बाप नाहीत किंवा तुम्हाला विचारात घेऊन अध्यादेश किंवा GR काढायची गरज नाही. मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री हे घटनात्मक पदावर आहेत, संविधानिक पदावर आहेत, राज्य सरकार ते चालवतात. ज्या अर्थी त्यांनी हा निर्णय घेतलाय त्या अर्थी मंत्री म्हणून तुम्हाला तो मान्य करावा लागेल. तुमच्या म्हणण्यावर निर्णय बदलणार नाही आणि जर असं करणार असेल सरकार तर मग मात्र मराठा समाज गप्प बसणार नाही. राज्यात या ठिकाणी आम्ही राज्य शांततेच्या लोकशाहीच्या मार्गाने बंद करू. पांदन रस्ता रस्ताच काय, राष्ट्रीय महामार्ग राज्य महामार्ग सुद्धा आम्ही त्या ठिकाणी बंद करू. मंत्री आमदार खासदाराला सुद्धा आम्ही रस्त्यावर फिरू देणार नाहीत असंही त्यांनी सांगितलंय. आणि याही पुढे सांगितलं की यापुढे जर आम्हाला आंदोलन करण्याची वेळ आली तर आम्ही करू आणि राज्य सरकारमधून मुंबईकडे जाणार, आता आम्हाला मुंबईत येण्याची गरज नाही, मुंबईकडे जाणारं जे काही अन्नधान्य आणि भाजीपाला आहे जो आमचा आहे तो आम्ही त्या ठिकाणी विकायला नेणार नाही, म्हणजेच मुंबईकडे तो आम्ही पोहोचू देणार नाही. राज्य सरकारनं काय तो निर्णय घ्यावा. एकंदरीत GR हा मजबूत आहे, ठाम आहे आणि तो मराठ्यांना आरक्षण देणार आहे. याबद्दल जो संभ्रम होता तो संभ्रम आता छगन भुजबळ आणि लक्ष्मण हाके यांच्या भूमिकेतनं दूर झालेला आहे आणि जरांगे पाटील जो आनंद व्यक्त करतायत आणि ठामपणे जे विश्वास देतायत तो विश्वास या ठिकाणी पात्र ठरतोय असं पुन्हा एकदा माझं या ठिकाणी मत आहे. मित्रांनो, जी माहिती मला आपल्याला द्यावी वाटली मी दिली, कारण डीएस न्यूजला अनेक जणांचे संपर्क येत आहेत, फोन येत आहेत की नेमकं या GR मुळे आरक्षण मिळेल का आणि ज्यांच्या नोंदी नाही सापडल्या मराठा समाजाच्या त्यांना सुद्धा ओबीसी आरक्षण मिळेल का. तर या GR सांगतो आणि हैदराबाद गॅजेट सांगताय की होय, ज्यांच्या नोंदी सापडलेल्या नाहीत त्यांना सुद्धा कुणबीचे प्रमाणपत्र या नियमानुसार मिळतील आणि ते ओबीसी प्रवर्गात जाऊन त्यांना ओबीसीचं आरक्षण मिळेल. हा माझा ठाम विश्वास आहे या जी आरच्या नुसार आणि सरकारच्या शब्दानुसार. मित्रांनो, जी मी माहिती दिली तुम्हाला कशी वाटली आहे? छगनराव भुजबळ आणि लक्ष्मण हाके यांनी मराठा ओबीसी समाजाचा जो संभ्रम आहे तो दूर केलाय का आणि GR मध्ये ताकद आहे हे तुमच्या आता लक्षात आलंय का? तात्काळ तुमची प्रतिक्रिया द्या, कारण तुमची प्रतिक्रिया संपूर्ण महाराष्ट्रातून असते, ते अत्यंत अभ्यासू असते म्हणून आमच्यासाठी महत्वाची असते. मित्रांनो, पुन्हा नवीन विषय नवीन मुद्दा घेऊन आपल्यासमोर येईल, तोपर्यंत धन्यवाद.